माझ्या सर्व मित्रांनो, ही बातमी अतिशय मनाला क्लेश देणारी आहे. विद्युत अपघातात महाराष्ट्र देशात दुसरा. तर ही बातमी मी डिटेल नाही वाचत, पण ही वीज वितरण कंपनीच्या साहेब लोकांनी वाचून यामध्ये काय सुधारणा करता येतील ते पाहावं. कारण अशा ओपिनियन तयार होणं बरोबर नाही. एक वेळ महाराष्ट्र देशाला लीड करत होता, म्हणून माझी नम्र विनंती की महाराष्ट्र सरकार आणि वीज कंपनीनं यावर विचारमंथन करून वीज अपघात कसे कमी होतील याकडे लक्ष द्यावं. आणि ही पोस्ट ज्यांनी माझ्याकडे पाठवली त्यांचे शतशः आभार. Myself Ramdas Khandagde.